श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की पहा, तरुण वयात नामस्मरण करणे का महत्त्वाचे आहे, तरुण वयात पुण्यसंचय का करावा, मग कामधंदा सोडून सेवाच करत बसावे का? व्हिडिओ नक्की पहा, कारण आपण या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पहा, तरुण वयात नामस्मरण करणे का महत्त्वाचे आहे? तर पहा, तरुण वयामध्ये आपण नामस्मरण केलेलं म्हणजे पहा, आपण तरुण वयात सर्व कामं जे आहेत आपण ते तरुण वयात करतो. मग आपण वयोवृद्ध झाल्यानंतर आपण जास्तीचे कामं करतो का? नाही. तसंच पहा, नामस्मरण हे सुद्धा आपण आहे ना तसं करू शकतो, पण पहा लक्ष न लागणं वगैरे या सर्व गोष्टी होत असतात. पण पहा, नामस्मरण म्हणजे पूजा अर्चा, आपण जे काही पारायण वगैरे हे जे आहे ते आपण तरुण वयात हे जास्त करू शकतो. म्हणजेच पहा, आपल्याला आपण जे काही काम करत असतो किंवा आपण ज्या काही गोष्टी करत असतो या नामस्मरणाने त्याला आपल्याला अजून ताकद मिळते पहा, म्हणजे शक्ती मिळते, म्हणजे आपल्याला अजून बळ मिळतं पहा त्या गोष्टी करण्यासाठी. आणि आपलं पुण्याचा बँक बॅलन्स हा वाढत जातो. आपण जर नामस्मरण करत असोल, जर ग्रंथ करत असोल, म्हणजे पा वाचन करत असोल, आपल्या कुलदेवीची सेवा करत असोल, कुलदेवताची सेवा करत असोल किंवा आपल्या गुरुचं नामस्मरण करत असो, आपण ज्या काही सेवा करत असतो त्यामधून आपण पहा आपला पुण्याचा बँक बॅलन्स वाढत असतो पहा. म्हणजे तरुण वयात आपण पुण्यसंचय का करावा, तर यासाठीच, कारण आपण पहा आपण जेव्हा आपलं वय होतं म्हणजे आपलं जर पुण्य म्हणजे आपण कर्म जसं केले त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत असतं. मग पहा, आपण तरुण वयामध्ये जर आपण ना नामस्मरण नाही केलं, कुठली सेवा नाही केली, तर मग आपण वयोवृद्ध झाल्याच्यानंतर आपण म्हणतो तेव्हा मी सेवा केली असती, तेव्हा मी नामस्मरण केलं असतं, तेव्हा मी देवाचं या गोष्टी केल्या असत्या, मला आता बसता येत नाही, मी आता एवढं पारायण करू शकत नाही, मी आता एवढं जप वगैरे करू शकत नाही. मग आपल्याला हे तेव्हा समजतं. त्यामुळे पहा, तरुण वयात केलेल्याचा आपल्याला फायदा होतो, म्हणजे महत्त्वाचं आहे, तर यामुळे महत्त्वाचं आहे पहा. आपण आपल्या संसारामध्ये सुद्धा आपण सर्व गोष्टी करत असतो, ते फक्त आपण तरुण वयामध्ये जास्त, नंतर पहा वयोवृद्ध झाल्यानंतर आपल्याला आपल्या पाठीमागे आपले आजार पण असतात, आपल्याला ते सांभाळून आपण सर्व गोष्टी करत असतो. आपल्या हालचाली पहा, म्हणजे भरपूर अशा गोष्टी असतात की ते आपल्याला वयोवृद्ध झाल्यानंतर अशा अडचणी आपल्या पाठीमागे लागत असतात. म्हणजेच पहा, आपलं तरुण वयामध्ये आपलं आपण म्हणतो तरुण रक्त असतं, त्यावेळेला आपण भरपूर सेवा करतो, म्हणजे आहार पण जेवण केलेलं जसं पचतं, आपण जास्त ओव्हर जरी खाल्लं तरी पण ते पचतं तरुण वयात. तसं आपण वयोवृद्ध झाल्यानंतर आपल्याला दोन घास जास्तीचे सुद्धा ते पचत नाही. त्याप्रमाणे आपण जर तरुण वयामध्ये नामस्मरण वगैरे केलं आणि आपल्याकडून जर जास्त जेवढी जास्त सेवा होईल, आपल्याकडून जेवढं जास्त म्हणजे पुण्याचा बँक बॅलन्स जास्त वाढेल, तेवढं पहा आपल्याला आपलं म्हातारपणसुद्धा हे आपल्याला सुखकर जातं.
म्हणजे आपण त्यावेळेला फक्त नामस्मरण केलं तरीसुद्धा भागतं. आपण चालताना, उठताना, बसताना फक्त नामस्मरण केलं तरी पण चालेल. पण हे जे तरुण वय आहे यामध्ये आपण जेवढी सेवा करू, जेवढे नामस्मरण करू, म्हणजेच आता मी तुम्हाला सांगितलं खाली पा, मग काय फक्त कामधंदा सोडून सेवाच करत बसावी का? व्हिडिओ त्याच्यासाठीच म्हटलं नक्की बघा. तर पहा, आपल्या स्वामींचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रपंच करा, म्हणजे पहा अगोदर तुम्ही घरच्या तुमच्या सर्व गोष्टी करा. मग आपल्याकडे चोवीस तास असतात पहा, चोवीस तासामध्ये तुम्हाला एक तास मिळणार नाही. तुम्ही बाहेर जरी जॉब करत असाल तरीसुद्धा तुम्हाला एक तास मिळू शकतो. किंवा पहा तुम्हाला फक्त तीस मिनिट मिळणार नाहीत, तुम्हाला फक्त पंधरा मिनिट मिळणार नाहीत, दहा मिनिट मिळणार नाहीत, असं होऊ शकतं का? पहा तुम्ही आपण साधा मोबाईल हातात घेतला तर त्या दहा मिनिटाचे अर्धा तासाचे एक तास कधी होतो आपल्याला कळतसुद्धा नाही पहा. मग आपण दहा ते पंधरा मिनिट आपण सेवा करू शकत नाही का? तर पहा, मग मी तेच तुम्हाला सांगते की कामधंदा सोडून फक्त सेवाच करत नाही बसायची आपल्याला, पण आपण वेळात वेळ काढून म्हणजे आपण सर्व कशा पद्धतीने आपण हँडल करतोय, आपल्या घरचे कामं असू द्या किंवा आपण बाहेर कामाला जातोय ते कामं असू द्या किंवा आपल्या देवाचं म्हणजे आपलं गुरुबळ वाढण्यासाठी पहा, म्हणजे आपल्याला आपल्याला जास्त आपल्याला दैवी शक्ती, आपल्याला जी आपण म्हणतो नशिबाची साथ जी मिळणार जास्त आपल्याला कशी मिळवता येईल, तर ती आपल्याला या गोष्टीतून मिळवता येईल. पहा आपण जेवढं नामस्मरण जास्त करू, जेवढी सेवा जास्त करू, तेवढ्या त्या सेवेने आपल्याला आपल्याला या नशिबाची साथ मिळून जाते आणि आपण जी कुठली कामं करू त्यामध्ये आपल्याला यश मिळत राहतो. पहा आपण कुलदैवतची असो किंवा मग आपल्या गुरूंची सेवा असो, ही आपण करायची असते. पहा त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की तरुण वयात नामस्मरण करणे का महत्त्वाचे आहे. तर मी या गोष्टी सांगितल्या, या म्हणजे तुम्ही पहा विचार करून पहा. तर पहा या गोष्टीमुळे मी तुम्हाला तरुण वयातलं नामस्मरण सांगितलं का करायचं, म्हणजे तरुण वयात पुण्यसंचय का करावा सांग सांगितलं. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की तरुण वयात नामस्मरण करणे का महत्त्वाचे आहे, तरुण वयात पुण्यसंचय का करावा या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे काही व्हिडिओ मी बनवत आहे सर्वप्रथम ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. व्हिडिओला शेअर करा, आपल्या आजूबाजूला पहा, म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना, शेजारी शेजारी पाजाऱ्यांना पहा, नातेवाईकांना, त्यांनाही माहीत होऊ द्या. म्हणजे पहा त्यांनाही माहीत झालं तर तेही सेवा करतील. आणि चला मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.